नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्याला काल जे आपण तोट्या बसवलो त्याला डोंगरासाठी ट्रिपला, तर त्या ट्रिप पसरून घ्यायचं आहे. गायांना भूक लागली तर चारा वगैरे पाणी टाक खाऊ घातलं आहे, चारा चांगल्या व्यवस्थित कुट्टी वगैरे पाणी पाजायची वेळ आहे त्यांची आता, कारण का 11 वाजले का उशीर झाला खूप. तर सकाळी पटापट बाकीची कामं आटपून घेतली, गायांना पाणी पाजून घेऊ आणि ट्रिप पसरायला सुरुवात करून देऊ मित्रांनो बरं का आपल्या. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका बरं मित्रांनो. चला बघूया दिवसभराची कामं आपली. मित्रांनो, गायींना पेंट ठेवून झाला टाईम झाला का, पेंट पण ठेवून दिली होतं. पेंट ठेवू, पाणी पाजू. पेंट खाईपर्यंत आपण शाळांना नाही का चाळीमध्ये सावली बांधून देऊ. मग त्यांची पेंट खाऊन झाली की त्यांना पाणी पाजू. मग आपण हे बघूला बिलगू बघा, ड्रिप पसरायला बिलगू आपण डोंगराला. ड्रिप पसरून झाला मल्चिंग पण आथरायचं आहे. एक एक काम पटापट आवरू आपण. शेळ्या बकरा दिले चाळीत बांधून बरं का, आता दिवसभर आराम करतील. गायींना पाणी पाजून घेऊ आपण. गायींना ना पाणी पाजून घेऊ आपण. आपण नळी चालू केली तर बादल्या आहे गमीला आहेत म्हणजे ऑलरेडी. पटापट पाणी पाजून घेऊ ना. येईल तुमच्या वाट्याला येईल, पहिले यांना पिऊ द्या एकदा. चला देऊ पसरून आता ट्रिप आणि नंतर मल्चिंग आतरू याच्यावरती. आज चालू झालं पाहिजे ओलं करायला. इकडं आपला हा जंगलाचा रस्ता म्हणजे गिन्नी गावचा रस्ता, जंगलातून बाहेर निघायला आपलं इकडं शेत. मित्रांनो, ड्रिप पसरून झाला आपलं बरं का. आपण काकडीला पाणी लावून देऊ आणि नंतर मग इकडं आपण मल्चिंग आथरून घ्यायला सुरुवात करू बरं का. काकडीला गरज काकडी सुकायला लागली त्या विषयाने काकडीला पाणी चालू करून द्या, दिवसभर ओली करून काकडी पूर्णपणे. मित्रांनो, हे एकटाच पसरवतं आहे, याला ओलं आपण लगेच <coughs> लगेच पाडणार नाही आपण. ज्याने काय होईल काही या आता खालून पाणी सोडू याला, आणि पाणी सोडल्यानंतर यातली जी उष्णता आहे पेपर खाली, पेपरमुळे खूप उष्णता तयार होईल आणि खालचे जे जमिनीतले बॅक्टेरिया जे आहे ते संपूर्णपणे मरून जातील. त्यासाठी आपण आता सध्या ओलं करून घेऊ <coughs> एक एक सरी आणि मग नंतर ओलं पडू डोंगर लावायला.
मित्रांनो, एका बेडचं मल्चिंग पसरलो आणि गिन्नी गारव्याला गार झोप लागून गेली बरं का. उठलो आता तर बिलगू आप्पा घरी इथे बसलेला, आप्पा काय आला नाही, तर आता आपण मल्चिंग पसरायला सुरुवात करू. जेवढं होईल तेवढं एकट्याला पसरायला प्रयत्न करू, पटापटा पसरून घेऊ बरं का आपण. काकडीला पाणी आज दिवसभर पाणी सोडू काकडीला, कारण का काकडीचं ना काकडी का फुगत नाही जास्त आपल्या प्रमाणामध्ये, जेवढ्या प्रमाणात फुगायला पाहिजे त्या हिशोबाने पाणी कमी पडते, कारण का बेड पूर्णपणे कोरडे होऊन गेले काकडीचे, त्या हिशोबाने आता पाणी लावलं आपण. बघू आज दिवसभर चालून देऊ, काय होतं काय नाही बघूया नंतर. चला बघू आपण मल्चिंग पसरायला. तुम्ही जर एकटे असाल ना तर मल्चिंग दाबायसाठी आता कसं आहे, मोठं अंतर असेल तर एकट्या माणसानं काही होत नाही, हे अंतर जवळच आहे त्याच्यामुळे मग एकट्या कोण ॲडजस्ट होऊ शकतं आपल्याकडनं बरं का मित्रांनो. तर आपण ॲडजस्ट कसं करतो ते तुम्हाला दाखवतो मी आता. एकदा आपण सुरुवातीला बेड फोडून घेऊ थोडेसे, म्हणजे माती लावायला सोपं जाईल आपल्याला. बेड कसे फोडायचे ते एकदा दाखवतो तुम्हाला मी. आधी आपण मोबाईलचा सेटअप करू म्हणजे तुम्हाला दिसेल क्लिअर. तर मोबाईल सेटअप झाला आहे. तर सुरुवातीला असं बेडचा कोपरा फोडून घ्यायचा, दोन्ही साईडनं फोडायचा, एकदा या साईडनं फोडून घेऊ आपण. अशा प्रकारे आपल्याला बेड फोडून घ्यायचं आधी. चला आता मल्चिंग दाबून दाखवतो तुम्हाला मी एकटं कसं दाबतो आपण ते. आपल्याकडे ना जुनं मल्चिंग पडलेलं होतं, खराब व्हायचं, वापर करून घेऊ या हिशोबाने आपण त्याला गुंडाळून घेतला तर हे पसरून घेऊ आपण. हे मल्चिंग जर खऱ्या अर्थात पूर्ण रोलिंगला जर असतं ना तर एकदम व्यवस्थित पसरवता आलं असतं, कमी वेळात जास्त काम झालं असतं बरं. पण गंमत काय, घरी हाताने गोळा केलं होते त्यामुळे थोडं त्रासदायक होतं ते. ठीक आहे चला, वारा वाढलाय त्याच्यामुळे ते जास्त उडतंय, अटकले तर अटकून ठेवून म्हटलं. दोन्ही कोपरे पायाने दाबायचे, पण माती ओढायची. अशा प्रकारे मित्रांनो एकटा माणूस मल्चिंग पसरवतो बरं का.
मल्चिंग दाबायला आणि माती ओढायला माणूस जाम होऊन जातो मित्रांनो बरं का. 3, 2, 5 बेड आपण दाबले, घामाघूम झालो आहे फार पूर्णपणे. थोडासा आराम करू आता, थांबू 5-10 मिनटं आणि मग बिलकुल परत पुढं मल्चिंग ओढायला. आणि जेवढं होईल तेवढं संध्याकाळपर्यंत प्रयत्न करू आपण. एकट्याकडून पूर्ण काय होणार नाही याची गॅरंटी झाली आपल्याला, कारण खूप वेळ लागतो, कारण का बेड फोडायची, माती ओढायची, त्यावर मल्चिंग पसरवायचं आणि परत तापायचं, वेळ तर खूप लागतो त्या गोष्टीला. ठीक आहे, चला संध्याकाळपर्यंत जेवढं तेवढं करू. आज उद्या 2 दिवसामध्ये आपण मल्चिंगचं काम आवरून घेऊ आणि मग परवा दिवशी आपण एवढं डोंगळे लावून देऊ. तोपर्यंत बेड पण चांगले ओले होतील आणि डोंगळे पण चांगले लटकून जातील त्या हिशोबाने. चला थोडा आराम करू, पाणी वगैरे पिऊन करू आपण आता. मित्रांनो 5 बेड झाले आपल्याला, थोडं थांबवून घेतलं आपण आता. आता नाही का बाकीचं राहिलेलं उद्या बघू. आता गायींचे नाही का चारा पाण्याचे वैरण करू. आपण वरती काही बांधून दिलं आहे तर आपल्या ह्या जंगलातून, गिन्नी गवताच्या जंगलातून घरी जाऊ आपण आता एकदा. हे आपण गिन्नी गवताचं जंगल आपण काही वरती बांधलं आहे, खालचं शेण आवरायचं बाकी. अरे शेळ्या इकडे वरती आणून बांधून देऊ साईडला, म्हणजे चाळीतल्या इकडे वरती घेऊन बांधून देऊ आणि मग काही ना वैरण करू आपण कुट्टीची. मुरगा संपला आपला, म्हणजे एक जी बॅग फोडलीच आपण, मुरगाची एक बॅग जी फोडली ती संपून गेली पूर्णपणे. तर मुरगा थांबून देऊ आणि गिन्नी होतं की तुम्हाला गिन्नी होत तोडू, ऊस तोडून त्याची वैरण करून टाकू गायन खायला. पहिले शेळ्या चाळीत बांधल्या, त्या इकडे घेऊन ये बाहेर. बकरं बाहेर येण्यासाठी किती उत्सुक चालले त्यांची. 2 शेळ्या बांधून दिल्या, ही एक शेळी आणि बकरं राहिले फक्त. त्यांची गाई बघा कशी चालली साईडकडे, तर बघा सुटतील आता तिकडे शेळीकडे. नेमके बकरू एक शेळीकडे असल्यामुळे थांबलं येतं, त्यांना त्याची मम्मीच कळालं कोणती खरी. फायनल त्यांना त्याची मम्मी सापडली, भेटलं दूध प्यायला मगच. आ कुठं जायचं तुला? नाही यायचं. चला आपण हारूल गवत आणू आपण, चला हारूल गवत आणू आपण, चला चालतो का? हारूल गवत आणू चालतो. चला गायना कोटी टाकून दिली आपण इकडं. प्रियंका ते गवत काढतं कांद्यातलं, ते गवत घेऊन येऊ आपण. संध्याकाळी yeola जायचं, yeola पण जाऊ आपण. आपलं ना कांद्यातलं गवत गोळा करत काम चाललं आहे. सूर्य गेला मावळतीला, आज आपल्या कांद्यातलं गवत काढून राहिले बरं का. पटापट गवत गोळा करून घेऊ आणि आज आपल्याला जायचं yeola सभेसाठी बरं का. yeola पटकन काम आटपून घेऊ आणि yeola निघू आपण. मित्रांनो चला अंधार पडला आहे, गायींना वैरण टाकून दिली आपण, मी टाकून दिली ती. आपल्याला जायचं yeola सभेसाठी. आज भुजबळ साहेबांची शेवटची sabha yeola त, तर yeola जायचं आहे. सोपन भाऊ आपण चाललो गाडीवरती, सोपन भाऊच्या गाडीवरती. तर सोपन भाऊसोबत जाऊ, त्याची झाली तयारी, निघूया आपण त्याच्या घरी आणि तिथून yeola जाऊ. मोटरसायकल जायचा प्लॅन कॅन्सल झाला. सोपनराव मोठी गाडी घेते, मोठ्या गाडीत जाऊ आता आपण.
चला जाऊया मग आता yeola ला सभेसाठी. सोपान डायरेक्ट मोठी गाडीच घेतली आता. सभेसाठी पार्किंग लोकांच्या इकडं फुल जाम आहे बरं का. राम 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 राम. फुल पार्किंग जाम आहे इकडं आपली. सभास्थळाकडे आलो आपण.
वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं साहेबांच्या कामाची माहिती आपणापर्यंत.
तुफान गर्दी इकडं, बसायला उभा राहायला जागा नाही फुल गर्दी इकडे, तुफान गर्दी गोळा झाली का.
जर या ज्या जागा असतात, या जागेसाठी अभ्यास करण्यासाठी मुलं पाटोदा परिसरातून वळणगाव, शिरसगाव, लोकी, शेळकेवाडी, दहेगाव.
भुजबळ साहेबांचं भाषण चालू झालं आता.
अजितदादा गट, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट.
आणि sabha संपली बरं का, फुल गर्दी होती. चला जाऊ आता गाडीकडे. चला आलो पार्किंगमध्ये, तो गाड्या बाहेर होता. जाऊ घरी मामा, जायचं घरी?
हॅलो, हा घरी जायचं.
जायचं घरी.
ओके.